नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिवाळीसाठी अतिशय पारंपरिक आणि आपल्या त्वचेला पोषण देणारं असं घरगुती आयुर्वेदिक उटणं तयार करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का उटण्याची परंपरा किती वर्षापासून अस्तित्वात आहे? आयुर्वेदिक ग्रंथानुसार उटण्याची परंपरा अंदाजे किती वर्षापूर्वीची आहे हे कमेंट करा. एक हजार वर्षापूर्वीचं आहे का पंचवीसशे का पाच हजार वर्ष का आठ हजार वर्ष आधीचं आहे? आणि याचं उत्तर आपल्याला उटणे करायच्या कृतीमधून मिळणार आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. सर्वात आधी यात काय वापरलं आहे बघा. हे आहे ज्येष्ठ मध, ही आहे मुलतानी माती, हे आहे सुगंधी कचोरा, हे आहे सारिवा, हे आहे मंजिष्ठा, हे आहे आंबे हळद आणि हे आहे चंदन. आणि या आहेत सुगंधी गुलाबाच्या सावलीत वाळवून घेतलेल्या पाकळ्या. ही सर्व घटकद्रव्य आयुर्वेदिक दुकानांमधनं आणून त्याला खलबत्त्यात चांगलं वाटून मिक्सरमधनं बारीक करून घ्या किंवा रेडीमेड पावडरसुद्धा मिळतात. ते सगळे समप्रमाणात घेऊन सगळं एकत्र करायचं आणि चाळणीनं चांगलं त्याला बारीक चाळून घ्यायचं. म्हणजे जर काही त्याच्यातला कचरा किंवा न वाटलेले द्रव्य असतील तर ते वर राहतात आणि चाळलेली बारीक पावडर आपल्याला उटण्यासाठी वापरता येते. आज जे आपण उटणं तयार करतोय ना, तर ते फक्त दिवाळीसाठीच नाही आहे, तर वर्षभर आपण ते वापरू शकतो आणि लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठीच हे उपयोगी आहे. हे बघा, आता सगळं चाळून झालेलं आहे आणि सगळं एकत्र करून घ्या, चांगलं मिक्स करून घ्या सगळं. यातील मुलतानी माती त्वचेवरील अतिरिक्त तेल, घाम, धूळ काढून त्वचा स्वच्छ आणि तजेलदार बनवते. त्वचेवर जर पिंपल्स, काळे डाग असतील तर ते जाऊन त्वचा स्वच्छ, मऊ आणि त्याच्यावर नैसर्गिक चमक येते. आपल्या शरीरातील पित्त आणि रक्तदोष कमी करण्यासाठी आपण उटण्यामध्ये सारिवा वापरलेली आहे, त्यामुळे त्वचा आतून शुद्ध होते आणि तेज वाढते. बऱ्याच लोकांना उष्णतेमुळे त्वचेवर खाज येते, आग होते, लालसरपणा वाढतो. अशा लोकांनी सारिवा अवश्य वापरा. आंबे हळद जंतुनाशक, रक्तशुद्धीकर आणि आग कमी करते आणि त्वचेला उजळपणा, थंडावा देते. चंदन चेहऱ्यावरील पिंपल्स, पुरळ, काळे डाग कमी करते. त्वचेची आग कमी करून सुगंध आणि थंडावा देते, त्यामुळे त्वचेचं सौंदर्य वाढतं. रक्तशुद्धी करून त्वचेचं रक्षण करण्यासाठी आणि त्वचेतील पित्तदोष कमी करून नैसर्गिक उजळपणा वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये मंजिष्ठा वापरलेली आहे. मित्रांनो, मोहक सुगंध दरवळण्यासाठी आपण त्यामध्ये कचोरा घातलेला आहे. सुगंधासोबतच त्वचेचा कोरडेपणा जाऊन ओलसरपणा वाढतो, त्यामुळे त्वचेचं पोषण वाढतं आणि त्वचा मऊ, कोमल आणि चमकदार होते. उटण्यामध्ये आपण ज्येष्ठमध पण वापरलेलं आहे.
त्वचेवरील जखमा याने भरून निघतात आणि त्यामुळं पडलेले डाग आणि त्वचेचा काळसरपणा पण कमी होतो. त्यामुळे त्वचा उजळ दिसते आणि मऊ होते. यातील गुलाब पाकळ्याच्या सुगंधामुळं आपलं मन आनंदित होतं आणि आपण दिवसभर खुश राहतो. त्याने त्वचेला सौम्य गुलाबी रंग, थंडावा आणि ताजेपणा मिळतो आणि त्वचा एकदम मऊ आणि टवटवीत दिसते. उटण्यामध्ये हीच औषधी द्रव्ये आणि हेच प्रमाण वापरावं असं काही नाही. तुमची त्वचा जर कोरडी असेल तर मुलतानी माती वापरू नका किंवा अगदी कमी प्रमाणात वापरा. जंतुनाशक म्हणून त्यामध्ये तुम्ही तुळस, कडुलिंबही घालू शकता. भीमसेनी कापूर, दुर्वा, वाळा ही थंड द्रव्ये जर त्वचेची आग होत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तुम्ही उटणं कसं लावता? अगोदर अभ्यंग तेल लावता का अगोदर उटणं लावता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि योग्य क्रम मात्र आयुर्वेदानुसार अगोदर अभ्यंग तेलाने अभ्यंग करायचं आणि त्याच्यानंतर उटणं लावायचं आहे. त्यासाठी आपण तयार केलेलं उटणं पावडर एक चमचा आणि एक चमचा मसूर डाळीचं पीठ घ्या. मसूर डाळीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन वापरू शकता किंवा आवळ्याचं चूर्ण तुमच्याकडे असेल तर ते पण एक चमचा तुम्ही वापरू शकता. हे बघा, अर्धा भाग उटण्याची पावडर आणि अर्धा भाग तुम्ही बेसन किंवा मसूर डाळीचं पीठ किंवा आवळ्याची पावडर वापरा. हे चांगलं मिक्स करून घ्या आणि तुमची त्वचा जर कोरडी असेल तर त्यामध्ये दूध टाका किंवा साय वापरली तरी पण चालते. आणि तुम्हाला पाहिजे तसं उटणं तुम्ही चांगलं मिक्स करून तयार करून घ्या. तेलकट त्वचेसाठी गुलाब पाणी आणि मध वापरा. सामान्य त्वचेसाठी मात्र साध्या पाण्यामध्ये किंवा गुलाब पाण्यामध्ये भिजवा. मित्रांनो, या दिवाळीला नैसर्गिक घरगुती उटणं बनवा आणि या दिवाळीचा आनंद घ्या. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीसाठी अभ्यंग तेल घरी कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल बटन क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्की पाहता येईल. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा.